नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण विभागामार्फत जे धक्कादायक पत्र निर्गमित झालेले आहे, या पत्रामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी माझ्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात या पत्रामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे.
तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, हेच ते पत्र आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून निर्गमित झालेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय शिक्षण विभागामार्फत दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत. विषय पहा, समूह शाळा योजना तात्काळ रद्द करून युडायस प्लस प्रणालीत फक्त कायम शिक्षक दर्शवण्याबाबत आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना शिक्षक संवर्ग पूर्णपणे बंद करण्याबाबत त्वरित कार्यवाही करण्यात यावी, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. हे संदर्भ पहा, दिनांक 10/10/2025 रोजी अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना, महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन. या निवेदनाचा संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि युडायस प्रणालीमध्ये फक्त कायम शिक्षकच दर्शवण्यात यावे आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना यामधील शिक्षण संवर्गातील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची जी नोंदी आहे किंवा युडायस प्रणालीमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी त्या ठिकाणी आता पूर्णपणे थांबवाव्यात, पूर्णपणे बंद करण्यात याव्यात, असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. फक्त कायम शिक्षकच दर्शवण्यात यावे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपरोक्त विषयास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की समूह शाळा योजना तात्काळ रद्द करून युडायस प्लस प्रणालीमध्ये फक्त कायम शिक्षक दर्शवण्यात यावे, तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना शिक्षण संवर्ग पूर्णपणे बंद करण्याबाबत त्वरित कार्यवाही करण्यात यावी, असं या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. तसंही आता शिक्षण खात्यातील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं सर्व स्तरावरती जे कार्यकाळ आहे ते संपुष्टात या ठिकाणी आलेलं आहे. आता या पत्रामध्ये देखील स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की युडायस प्रणालीमध्ये समूह शाळा योजना रद्द करून फक्त कायम जे शिक्षक आहेत त्यांच्याच नोंदी या ठिकाणी केल्या जातील, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शिक्षण संवर्गाचे पूर्णपणे बंद करण्यात यावे, असं या ठिकाणी या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. संदर्भीय निवेदनातील मागण्या ह्या शासनाच्या धोरणात्मक बाबींशी संबंधित असल्याकारणामुळे या कार्यालयास प्राप्त झालेली संदर्भीय निवेदने पुढील कार्यवाहीस्तव आपल्या कार्यालयात सादर करण्यात येत आहे.
तर पहा, प्रकाश मुकुंद सर आहेत, विभागीय शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत हे पत्र जे आहे ते निर्गमित करण्यात आलेले आहे. बाकी तुम्हाला या पत्रानुसार काय वाटतं, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून या तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवू शकता. जे की प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात हे पत्र होतं, जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेलं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.